मी आलेलो आहे आमच्या गावात ग्रामदैवताचं दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही चाललो आहे बोल्हाई माते दर्शन घ्यायला आमच्या गावावरून इकडून सत्तर किलोमीटर अंतर आहे.
मग काय नाही म्हटलं. नाही तर हे आता इथं बाकीच्यांना तोंडा द्यावा लागेल.
शिक्रापूर मार्गे वाडे बोल्हाई, पुणे हवेली तालुका. आता मी ऑन the way. आता मी पोहोचलो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, लोणी धामणी. आता आम्ही धामणीमध्ये पोहोचलेलो आहे. गावी बघा कांदे असे साठवले जातात, याला बराकी बोलले जातं.
कोणी
हे लोणी आलेलं आहे, लोणीचं कॉलेज.
मलठण नाही येणार आता, पाबळ येणार पुढं. ते गवळी अशीच होते.
इकडची जमीन एकदम काळी काळी भोर त्या साईडची. आमच्या गावची जमीन व्हाईट आहे, मुरबाड. ह्या साईडची जमीन शिक्रापूर साईड लोणी एकदम काळी जमीन आहे. हे बघा, आता आम्ही पाबळमध्ये पोहोचलेलो आहे. लोणी पाबळ यात्रा आहे वाटतं यात्रेची.
देवाचं असेल.
हे मिरवणूक चालू आहे, मांडव डाळ्या बोलतात त्याला. हे बघा बैलगाड्या मांडव डाळ्या घेऊन चाललेत. हे बघा डीजे चालू आहे. आम्ही पाबळमध्ये थांबलो आहे इथं उसाचा रस पिण्यासाठी. हिला वडापाव खायचा आहे, जा तिथे जाऊन खा. उसाचा रस घेतलेला आहे. कसा आहे रस?
नॅचरल.
हे बघा उसाचा रस एकदम फ्रेश गावचा, एक नंबर टेस्ट आहे उसाचा रस.
आजी मामी
मोठी मामी.
आता थोड्या वेळात आम्ही जाते गावमध्ये एंट्री मारणार आहे, त्याच्यानंतर शिक्रापूर.
हा,
तुझी नाही घेतली मी.
नको ते नको. काय घेतलंय? हॅलो
आता मी शिक्रापूरमधून पुढे आलेलो आहे. आता थोड्याच वेळात वाडे बोल्हाईमध्ये हवेली तालुक्यात पोहोचेल दहा मिनिटामध्ये.
हॅलो.
इकडचे आजूबाजूची शेती बघू शकता तुम्ही कशी दिसते, हिरवेगार एकदम.
आई तुझी पालखी गो चंदनाची घडविली ना, पालखी फुलानी ती फुलानी ती सजविली.
भीमा नदी असेल ना?
In three hundred meters, turn right to stay on Velhe, Jejuri Highway.
Bhima नदी. बघा पाणी. आता फायनल मी पोचलो आहे श्री क्षेत्र वाडे बोल्हाई आणि इकडे गाडी पार्किंग केली आहे आणि इथे दुकान आहे जिथे नारळ ओटी घेण्यासाठी. इथं कुंड आहे पाण्याचा.
ज्या भाविकांना खरूज नायट्याचा त्रास आहे त्यांनी ह्या पाण्यामध्ये जर हातपाय धुतले तर हा त्रास कमी होऊन जातो. असे हे आयुर्वेदिक पाणी आहे ते.
तर आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललो आहे मंदिरात.
आई तुझी पालखी गो चंदनाची घडविली फुलानी ती
इकडे भक्त निवास आहे, बहुतेक जेवण आहे तिथे. आणि इथे आरतीचा टाइम झालेला आहे बारा.
चंदनाची.
हे ओलांडा घेण्यासाठी लोक बसलेले आहेत तिथे. आम्ही आलेलो आहे श्री क्षेत्र वाडे बोल्हाई इथे दर्शनासाठी. इथे ओलांडा होणार आहे. इथे खूप मोठी रांग लागली आहे. आरतीनंतर इकडे ओलांड्याचा कार्यक्रम असतो, आता त्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे.
तो दादा बघ कसं शांत बसलाय.
हो. हम्म, जाणार घेऊन. हम्म.
जा घेऊन तिला.
हम्म. मी आलेलो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी. क्षेत्र बोल्हाई माता प्रसन्न. लाईन लावलेली आहे आता दर्शनासाठी. मी आता मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या जवळ पोहोचलेलो आहे. हे इथून एंट्री आहे आतमध्ये येण्यासाठी. मंदिराच्या समोर कालिका माता, इथं दोन मयूर.
आई तुझी पालखी गो चंदनाची घडविली ना, पालखी फुलानी
मंदिराच्या उजव्या बाजूला श्री दत्त गुरूंचं मंदिर आहे.
ची घडविली ना, पालखी फुलांनी ती फुलांनी ती सजविली. आई माझी.
इथे वृंदावन बनवलेलं आहे, इथे व्यवस्था आहे. गर्दी भरपूर आहे आज संडे असल्यामुळे आणि तीन दिवस सुट्टी आहे. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे पुढे. श्री गणपती बाप्पा.
अशा प्रकारे बोल्हाई मातेचं दर्शन घेऊन मी आता मंदिरातून आलेलो आहे बाहेर. तर आता मी चाललो आहे खंडोबाला. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. त्यांचा नमस्कार.